क्रिडा पुरस्कार. क्रीडा क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी दरवर्षी राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. आपल्या देशात कोणकोणते प्रमुख राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार आहेत त्यांची आपण थोडक्यात माहिती घेऊ. प्रमुख राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांमध्ये Rajiv Gandhi khelratn पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, मौलाना अबुल कलाम आझाद पारितोषिक इत्यादी पुरस्कारांचा समावेश होतो. Rajiv Gandhi khelratn पुरस्कार क्रीडा क्षेत्रातील हे सर्वोच्च पुरस्कार मानले जाते, जे 4 वर्षे क्रीडा क्षेत्रातील नेत्रदीपक आणि सर्वाधिक उत्कृष्ट कामगिरीबद्दल देण्यात येते. या पुरस्काराची सुरुवात 1992 साली करण्यात आली होती. यामध्ये पदक व रोख रक्कम 25 लाख व मानचिन्ह देण्यात येते. हे पुरस्कार राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणजेच 29 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते बहाल करण्यात येते. सर्वात पहिले Rajiv Gandhi khelratn पुरस्कार बुद्धिबळ खेळाडू विश्वनाथन आनंद यांना देण्यात आले होते. आतापर्यंत 60 खेळाडूंना त्यांच्या विशिष्ट प्रदर्शनासाठी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. 6 ऑगस्ट 2021 पासून या पुरस्काराचे नामकरण मेजर ध्यानचंद पुरस्कार असे करण्यात आले. द्रोणाचार्य पुरस्कार युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून देण्यात येणारा हा पुरस्कार खेळाडूंसाठी नसून त्यांना घडवणाऱ्या निस्वार्थ प्रशिक्षकांसाठी असतो. या पुरस्काराचे नाव महाभारतातील कौरव आणि पांडवांचे महान गुरु द्रोण यांच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. याची सुरुवात 1985 साली करण्यात आली होती. पहिल्या वर्षात हा पुरस्कार 3 गुरूंना देण्यात आला, ज्यात भालचंद्र भागवत यांना कुस्तीसाठी, ओमप्रकाश भारद्वाज यांना बॉक्सिंगसाठी तर OM Nambiar यांना ॲथलेटिक्समध्ये सर्वोत्तम प्रशिक्षणासाठी द्रोणाचार्य पुरस्कार बहाल करण्यात आले. आतापर्यंत 144 जणांना या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या पुरस्कारामध्ये द्रोणाचार्य यांचा कांस्य पुतळा, प्रमाणपत्र, औपचारिक पोशाख आणि रुपये 15 लाख रोख बक्षीस समाविष्ट आहे. अर्जुन पुरस्कार भारतीय क्रीडा पुरस्कारातील दुसरे सर्वात मोठे पुरस्कार म्हणून अर्जुन पुरस्कार ओळखले जाते, ज्याची सुरुवात 1961 साली युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयामार्फत केली गेली होती. 1991-92 पर्यंत हे देशातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार होते. हा पुरस्कार महाभारतातील महान योद्धा अर्जुन याच्या नावावरून ठेवण्यात आला आहे. या पुरस्काराकडे कठीण परिश्रम, समर्पण आणि एकाग्रतेचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. यामध्ये विजेत्यास अर्जुनाचा कांस्य पुतळा, प्रमाणपत्र, औपचारिक पोशाख आणि रुपये 15 लाख रोख पारितोषिकाचा समावेश आहे. आतापर्यंत 967 खेळाडूंना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, ज्यात एक संघ पुरस्कार देखील आहे. मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी, जी माका ट्रॉफी म्हणून ओळखली जाते, हे एक भारतीय क्रीडा पुरस्कार असून जे दरवर्षी युवा व्यवहार व क्रीडा मंत्रालयाकडून खेळातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यापीठांना देण्यात येते. याची सुरुवात 1957 साली मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या नावावरून करण्यात आली. मौलाना अबुल कलाम आझाद हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते होते आणि स्वतंत्र भारताचे ते पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांच्या नावाने देण्यात येणाऱ्या या पुरस्कारामध्ये रोलिंग माका ट्रॉफी आणि 15 लाख रुपये रोख पारितोषिक यांचा समावेश असतो. द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विद्यापीठांना अनुक्रमे 7.5 लाख आणि 4.5 लाख रुपयेची रोख बक्षिसे प्राप्त होतात. या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले पहिले विद्यापीठ मुंबई विद्यापीठ होते. तर आतापर्यंत 66 वेळा या पुरस्काराचे वितरण करण्यात आले आहे.